पालकांनो, आपण ही चूक करत तर नाही आहोत ना? काही पालक प्रत्येक वेळेला आपल्या मुलाच्या हातून कुठलीही चूक झाली तरी त्याला प्रोटेक्ट करत असतात, डिफेंड करत असतात. ह्या मुलांच्या बाबतीमध्ये एक लक्षात ठेवायला हवं की जर तुम्ही लहानपणापासून मुलाने कुठलाही हट्ट केला की लगेचच ती वस्तू आणून देत असाल किंवा त्याच्या चुकांचं कौतुक करत असाल, म्हणजे अमुक एखादी भाजी माझा मुलगा अजिबात खात नाही, मग मला बाजारात जावं लागतं, भाजी आणावी लागते त्याच्या आवडीची आणि कितीही वाजले असले तरी त्याच्या आवडीचीच भाजी मला द्यावी लागते. तिला ना आम्हाला दर वीकेंडला मॉलमध्ये किंवा हॉटेलमध्ये घेऊनच जावं लागतं. प्रत्येक सणाला तिला मला नवीन कपडे घ्यावे लागतात, ज्वेलरी घ्यावी लागते. याचा अर्थ असा आहे पालकांनो की मुलांनी हट्ट केला आणि तुम्ही तो पुरवला, असं जर त्यांना तुम्ही समज करून देत असाल तर मुलांना असं नक्की वाटेल की आपण काहीही केलं तरी आपला हट्ट पुरवला जातो आणि मग मुलं तुमच्या सहनशक्तीची परीक्षा घ्यायला लागतात. अशा मुलांना मूल्य देणं, नैतिक मूल्य समजावून सांगणं की जसे तुझे विचार, तुझ्या भावना महत्त्वाच्या आहे, तुझा जीव महत्त्वाचा आहे, तसा इतरांचाही जीव महत्त्वाचा आहे. बऱ्याचदा मला असं लक्षात येतं की शाळांमध्ये एखादी कंप्लेंट शाळेकडनं आली किंवा सोसायट्यांमध्ये लहान मुलांची भांडणं झाली तर पालक एकमेकांशी भांडायला लागतात. ती मुळी अजिबात या गोष्टीची शहानिशा करतच नाहीत की काय नक्की झालेलं आहे, परिस्थिती काय आहे, काय घडलं आहे. सरळ सरळ माझा मुलगा किंवा माझी मुलगी हे करूच शकत नाही असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला आपण आपल्या मुलाला भविष्यकाळामध्ये चुका करत राहा, करत राहा, आम्ही तुला डिफेंड करणार आहोत, आम्ही तुला नेहमी प्रोटेक्ट करणार आहोत, अशा प्रकारचा एक मेसेज देत असतो. पालकांनो, जागे व्हा. मुलांना जाणीव करून द्या की तुझं चुकतंय, या ठिकाणी तुझं चुकलंय आणि चुकत असेल तर गंभीर असेल तर शिक्षाही करा. दरवेळेला शिक्षा करायची म्हणजे शारीरिक शिक्षा केली पाहिजे असं नाही आहे, पण आपण त्यांना जाणीव देऊ शकू अशी काही कन्स्ट्रक्टिव्ह शिक्षा, जेणेकरून आपण घरातलं एखादं काम करायला लावूया किंवा त्याचा स्क्रीन टाईम कमी करूयात किंवा त्याचं हॉटेलिंगमध्ये जाण्याचं प्रमाण त्या दरम्यान कमी करता येऊ शकेल. तुम्हाला जे चांगलं वाटेल, जे सोयीचं वाटेल, पण ज्याचा मुलावरती चांगला परिणाम होईल की आपण असं जे बेजबाबदारपणे वर्तन केलेलं आहे, आपण चूक केलेली आहे, हे जर मुलाला कळलं तर पुढच्या वेळेला त्याच्या भावना, त्याचे विचार, त्याची बुद्धी शाबूत राहील. अन्यथा भविष्यकाळामध्ये आपण आपल्या मुलांच्या चुकांना पोसत राहिलो, आपण सगळं काही त्यांच्या हातात देत राहिलो तर पालकांनो याचे भविष्यामध्ये खूप गंभीर परिणाम होतात. ही गोष्ट खरोखर खूप गंभीर आहे, पण गंभीरपणे आपण या गोष्टीकडे बघता बघता संवेदनशीलतेनेही याकडे पाहायला हवं आहे की आपण आपल्या मुलांचा माइंडसेट कसा तयार करतो आहोत.
पालकांनो, आपल्याला अत्यंत महत्त्वाची अशी काळजी घ्यायला हवी आहे की आपल्या मुलाचंही कधीतरी चुकू शकतं आणि त्याच्यामुळे जर कुणाला शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक इजा होत असेल, आपलं मूल जर अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह होत असेल तर त्याला जाणीव करून देणं हे आवश्यक आहे. आणि त्याच्याकरता तुमच्यात आणि त्याच्यामध्ये एक चांगली चर्चा होईल, एक चांगला संवाद होईल असं नातं खेळीमेळीचं, मैत्रीचं असण्याची खूप आवश्यकता आहे. तेव्हा पालकांनो, ही चूक अजिबात करू नका. धन्यवाद.